मंदिराच्या बाहेरून शिवपिंडीवर पाणी पडण्याची व्यवस्था असणारे महाराष्ट्रातील एकमेकाद्वितीय शिवालय खटाव येथील भूमिज शैलीतील हेमाडपंथी श्री नागनाथ मंदिर. हे मंदिर खटावच्या वायव्येस असून यादवकालीन हेमाडपंथी मंदिर आहे. देवगिरीच्या यादवांच्या राज्यात स्थापत्य विशारद असणाऱ्या हेमाद्री पंडित यांच्या कालावधीत हे बांधले गेले आहे. अशी साधारण 1000 मंदिरे महाराष्ट्रात पाहता येतील. कातर खटाव येथील कात्रेश्वर मंदिर आणि खटावमधील नागनाथ मंदिर हे एकाच शैलीतील आहे. मंदिराच्या समोर सुंदर हस्तिशिल्प असून किंचित उजवीकडे मुख करून बसलेला नंदी जणू काही महादेव भोलेनाथांवर रुष्ट होऊन बसलेला आहे असा भास होतो. मंदिराच्या बाहेरील बाजूस आखीव रेखीव नक्षीकाम आहे. 16 खांबांवर उभा असणारा आकर्षक सभामंडप सुंदर अशा शिल्पकामाने अलंकृत केला आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेले खटाव मुघल काळात लष्करी ठाणे होते. तसेच या ठिकाणी श्री शिवछत्रपती येऊन गेल्याचे दाखले मिळतात.